भाजपच्या suresh dhas यांच्या विरोधात अजित पवारांनी घड्याळ चिन्हावर बाळासाहेब आजबे यांना रिंगणात उतरवलं होतं. त्यावेळी धस यांनी घड्याळाचे 12 वाजलेत, लोकांची भावना छोट्या पवारांकडे नाही तर तुतारीकडे, मोठ्या पवारांकडे असल्याचं वक्तव्य देखील केलं होतं. त्यानंतर आष्टीमध्ये मैत्रीपूर्ण लढत झाली. भाजपचेच भीमराव धोंडेही अपक्ष रिंगणात होते. काटेकी टक्कर वाटत असताना suresh dhas 77 हजारांनी एकतर्फी आष्टीतून निवडून आले. त्यानंतर अंगावर गुलाल पडताच विजयी सभेत suresh dhas यांनी विरोधी उमेदवार पंकजा मुंडे, लक्ष्मण हाके या नेत्यांसह अजित पवारांवर देखील निशाणा साधला होता. तेच suresh dhas मुंबईत आले आणि थेट पुष्पगुच्छ घेऊन अजित पवारांना भेटले. त्यामुळे आष्टीमध्ये अरे तुरे आणि मुंबईत हार तुरे असं काहीसं suresh dhas यांनी केल्याचं पाहायला मिळालं आणि त्याची चर्चा रंगली.
पवाराला सेंट्रल मध्ये भाषण करायला, ajit pawar सेंट्रल मध्ये भाषण करतो, माझ्यावर माझ्या बायका काढतो. अरे माझ्या तर उघड आहेत, माझ्याच घरी आहेत, एकाच छताखाली राहते. थोरलीचे पोरं धाकटीकडे जातात आणि धाकटीचे पोरगे थोरलेकडे जातात. माझ्या घरात अंतर नाही, माझ्या पुतण्या माझ्या पुतण्या सगळं माझं माझं घरात. आमचं रस्त्यावर पडलेलं नाही. आमचं कशामुळे तुम्ही काढता सेंट्रल हॉलमध्ये? अजितदादांना शोभायला पाहिजे, या राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत तुम्ही, तुम्हाला शोभलं पाहिजे दादा. आणि कोणाला आमचा तीव्र राग काढायला अजून तर मी काहीच बोललो नाही. माझ्या दोन्ही आहेत तर दोन्ही माझ्या घरात आहेत, पण कोणाकोणाच्या कुठे आहेत हे काढल्यावर कसं होईल? मला सगळंच माहिती आहे, कोणाकोणाच्या कुठं राहत्यात, कुठं बंगले बांधलेले आहेत.
तर suresh dhas यांनी निकालाच्या दिवशी अजित पवारांचं नाव घेत त्यांनी केलेल्या भाषणात टीका केली आणि अरेतुरे करत प्रत्युत्तर दिलं. अजित पवारांना शोभलं पाहिजे असंही suresh dhas आपल्या भाषणात म्हणाले होते. त्याच भाषणात suresh dhas यांनी पंकजा मुंडेंवर आरोप करत टीका केली होती. त्यानंतर suresh dhas मुंबईला गेले, त्यांनी देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली. त्यासोबतच ते थेट अजित पवारांच्या भेटीला गेल्याने या भेटीचीही चर्चा रंगली आहे. suresh dhas यांनी स्वतः फेसबुकवर फोटो पोस्ट करत राज्यात महायुतीला मिळालेल्या विजयासाठी अजित पवारांचे अभिनंदन केल्याचं म्हटलंय. त्यामुळे धस यांनी पुन्हा भूमिका बदलली की काय अशी चर्चा रंगली आहे. घड्याळाचे 12 वाजलेत म्हणणारे suresh dhas अजित पवारांना भेटल्याने राजकीय वर्तुळात देखील याची चर्चा होते. एकूणच suresh dhas यांची पंकजा मुंडे, ajit pawar यांच्याविषयीची भूमिका, त्यानंतर झालेली ही भेट याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आठवणीने सबस्क्राईब देखील करा.